Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank 2024 करिता मी Rekha Sonare, नागपूर, माझे ललित लेखन सादर करीत आहे. विषय आहे काळ आला होता पण वेळ आली नव्हती. थोडं अंधुकसं धुकं पसरलं होतं. पहाटेला सुटलेले ते गारगार वारे कुण्या ललनेच्या पदराला खेचल्याप्रमाणे हळूवार स्पर्श करीत अंगावर रोमांच उभे करू लागले. नीरव शांतता. मग काय, सूर्यनारायणही आपले दर्शन घ्यायला आतुर. त्यांची सोनेरी किनार आज जरा मलूलच दिसत होती. काळ्या मेघांच्या छायाही कदाचित त्यांना सांगत असेल, खूप झाला तुझा ग्रीष्माचा तडाखा, सृष्टी बघ कशी कोमेजली, आता तरी शांत राहा. पण तुझीही तेवढी गरज आहे रे या सृष्टीला, तिला सुद्धा तजेला हवा ना. असा दोघांचाच लपंडाव सुरू होता. परत पावसाने पुन्हा भुरभुरायला सुरुवात केली. पावसात नाचताना मीही पार वेडी होऊन गेले. अंग काया चिंब चिंब झाली. नखशिखांत भिजून मौज मस्ती करावी या सुंदर कल्पनेने सुखावून तर गेले, पण नकोय आता. हीच मस्ती तर करायला गेलो होतो त्यावेळी. आणि अचानक तिला कॉलेजमध्ये असताना तो सहलीचा प्रसंग आठवला. आम्ही मैत्रिणींनी पावसाळी सहलीचा बेत केला होता. आधी घरून जरा सर्वांचाच विरोध होता, कारण पावसाचे दिवस आणि त्यात आम्ही फक्त मुली मुली. आईवडिलांचा जीव कासावीस तर होणारच ना. एकदाचा तो दिवस उजाडला आणि निघालो एकदाच्या. सूर्याने 2 दिवसानंतर आज बाहेर जरा डोकं काढलं होतं, त्यामुळे रस्तेही पावसाने स्वच्छ होऊन त्यावर सोनेरी किरणाची झालर लागल्यासमान वाटत होते. या आनंदात आम्ही निघालो. जाताना निसर्गाचा आनंद घेत गाणी गात गात सहलीची जागा केव्हा आली हेही कळले नाही. तेथील निसर्गरम्य वातावरण, बाजूलाच एक स्वच्छ वाहणाऱ्या निर्झराचा आवाज, सारे स्वप्नवत वाटत होते. वाटले चला सार्थक झाले आल्याचे. मस्ती करीत दुसरा दिवस कसा निघाला काही कळलेच नाही. निघालो मग वापसीच्या प्रवासाला. तेवढ्यात अचानक पावसाचे तांडव सुरू झाले. सोबतीला विजांचा कडकडाट, मेघांचा गडगडाट. 4 वाजताची वेळ असूनही खूप रात्र झाली की काय असे वातावरण. विजांच्या आवाजाने आम्ही खूप घाबरत होतो. काहीच कळत नव्हते. गाडीच्या टपावर पावसाचा रप रप आवाज येत होता. एक भयान शांतता. अनामिक भीतीने ग्रासून टाकले होते. एकमेकींचा हातात हात पकडून जीव मुठीत घेऊन आम्ही बसलेलो होतो. त्या निर्मनुष्य रस्त्यावर आमची केवळ एकच गाडी जाते आहे की काय असे वाटत होते. मनामध्ये खूप वाईट साईट विचार यायला लागले. त्या विचारानेच मनात पोखरायला सुरुवात झाली. आणि कदाचित हे सर्व जर खरे झाले तर बापरे, खूप अंधार. एखादी गाडी येताना दिसली की बरं वाटायचं. शेवटी झाले तेच. नदीचे पाणी वरवर चढत होते. वरून पावसाचे थैमान, खालून नदी. कसं जाणार? आगीतून निघून फोपाट्यात जाऊन फसावे अशी परिस्थिती. कधी नाही ती सारी देवाची नावं आठवायला लागली. ड्रायव्हर पाण्याचा अंदाज घेत म्हणाला, चला आपली गाडी निघू शकते आणि आता निघालो तर आपण आता आपले जाणे शक्य होईल, नाही तर अडकावं लागेल.
कदाचित अनुभव असेल त्याला असे धाडस करण्याचा. तेवढ्यात समोरून एक वाहनाचा लाईट दिसला म्हणून याने जरा गाडी थांबवली आणि मागे घेतली. तिला येऊ द्यावे, कारण पूल तसा अरुंदच होता. नशीब इतके तरी शहाणपण सुचले त्याला. खूप मोठे धाडस दाखवीत होता तो, गाडीसमोर आणण्याचा प्रयत्न करीत होता, पण म्हणतात ना, विनाशकाली विपरीत बुद्धी, तसंच. तेवढ्यात पाण्याचा खूप मोठा लोंढा आला आणि गाडी एकदम डगमगली. आमच्या डोळ्यासमोर हे सर्व घडत होते आणि ते आम्ही उघड्या डोळ्यांनी बघत होतो. सुदैवानं त्यामध्ये चालकाव्यतिरिक्त कोणीच नव्हतं, पण एक जीव तर होताच ना. किती भयंकर सर्व. अंगाचा थरकाप उडत होता. जर आपली गाडी असती तर? कदाचित तो आमच्यासाठी देवदूत ठरला असेल का? सर्व मैत्रिणी एकमेकींना घट्ट पकडून बसलेल्या होत्या. आज काय झाले असते अशा अनेक प्रश्नांनी मनात घर करून अंग थरथरत होते. बरे झाले होते गाडी थोडी मागे घेतलेली होती. 3-3.5 तास चक्क आम्ही गाडीतच बसून होतो. बाहेर गुडुप्प अंधार, रातकिड्यांचा आवाज. असं वाटत होते की भयान रात्र झालेली आहे आणि एका विस्तीर्ण अशा जंगलामध्ये आम्ही अडकलेलो आहोत. त्यामध्ये तो नदीचा खडखडाट, वाहणारं ते गढूळ पाणी, वाहत येणारा कचरा, लाकडाचे होंडके वगैरे वगैरे. अक्षरशः दृश्य पाहून घाबरून गेलेलो. अंगावर शहाऱ्याची कमी नव्हती. आणि मग नंतर आम्ही गाडीतच थांबण्याचा निर्णय घेतला, कारण तिथे आजूबाजूला अशी काही जागा नव्हती की कुठे थांबावं. 2-2.5 तास पावसाचा धिंगा सुरूच होता. काही वेळाने पावसाचे रौद्ररूप शांत झाले होते. एक तासानंतर कुठे थोडे पाणी ओसरलेले पाहून पाण्याचा आढावा घेत पोलिसांच्या मदतीने बाकी गाड्यांसोबत आमचीही गाडी निघाली. थोडा वेळ कुणीही कुणाशी बोलत नव्हते. निशब्द सर्व. घरी काय सांगावे? घरी गेल्यानंतर रागवतील का? आम्ही 7 वाजेपर्यंत पोचणाऱ्या तब्बल रात्री 1 वाजताच्या सुमारास घरी पोचलो. पावसाचं वातावरण थोडं निवळलं होतं. रात्रीचे सुनसान रस्ते अजूनच मनात भीती निर्माण करीत होते. अशाही परिस्थितीत आमचा जीव वाचला होता हे काही कमी नव्हते. आजही जेव्हा हा मुसळधार पाऊस पडला की मन स्थावर राहत नाही. त्या भयंकर प्रसंगाची आठवण अजूनही विसरल्या जात नाही. मुली घाबरलेल्या पाहून आणि परिस्थितीला समजून आई वडील समजूत घालीत होते. आजही ती गाडी, तो नदीचा पूर, पावसाचे तांडव, विजांचा कडकडाट, नंतर तिथे जमलेली गर्दी, पोलीस, सारं सारं काही. पण एकच तोंडात यायचं, जर आमची गाडी पुढे गेली असती तर? लगेच माझी आई मला म्हणाली, देव तुमच्या पाठीशी होता, त्यांनीच तुम्हाला तारलं हं. काळ तुमच्यासमोर आ वासून उभा होता, पण त्याला तसेच वापस जावे लागले. तशी वेळच आली नव्हती. म्हणतात ना, काळ आला होता पण वेळ आली नव्हती. तेव्हा मी आईच्या कुशीत डोकं ठेवून हमसून हमसून रडले होते.